Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला बासुंदी करून दाखवणार आहे. बासुंदी करण्यासाठी अर्धा लिटर म्हशीचे दूध घेतलेले आहे. अर्धा लिटर म्हशीच्या दुधातील एक वाटी दूध मी बाजूला काढून ठेवलेले आहे. एक मोठ्या वाटीमध्ये एक वाटी बाजूला काढलेले दूध घालणार आहे. त्यामध्ये 1 टीस्पून कॉर्नफ्लॉवर, 3 टेबलस्पून मिल्क पावडर घालणार आहे. 3 टेबलस्पून साखर घालणार आहे. साखर आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. केशर घालून दूध मिक्स करून घेणार आहे. स्मूथ पेस्ट होईपर्यंत चमच्याने हलवून घेणार आहे. आपण पाहू शकता स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. स्लो गॅसवर म्हशीचे दूध गरम करत ठेवलेले आहे. दुधाला उकळी येईपर्यंत स्लो गॅसवर दूध गरम करून घेणार आहे. आपण पाहू शकता दुधाला उकळी आलेली आहे. कॉर्नफ्लॉवर, मिल्क पावडर, साखर मिश्रित दूध घालून मिक्स करून घेणार आहे. स्लो गॅसवर 10 ते 15 मिनिटे दूध आटून घेणार आहे. चमच्याने सतत हलवून घेणार आहे.
आपण पाहू शकता बासुंदी घट्टसर झालेली आहे. बासुंदीमध्ये वेलची पावडर घालणार आहे. बासुंदी तयार झालेली आहे. वरून काजू बदामाचे काप आणि चारोळी घालणार आहे.